Namdeo Dhasal हा कार्यक्रम घेऊन आज आपण केशव गोरे स्मारक ट्रस्टमध्ये आपण हा कार्यक्रम आयोजित केला आणि तुम्ही बघता आहात की किती प्रचंड त्याला प्रतिसाद मिळालेला आहे. सेन्सॉर बोर्डच्या एका अतिशय उन्मत्त अशा अधिकाऱ्याने जेव्हा हा प्रश्न विचारला की कोण नामदेव ढसाळ, तर आम्हा सगळ्या कवींना, कार्यकर्त्यांना आणि नामदेव ढसाळांची कविता की जी एका फक्त तळागाळातल्या लोकांचा जो एक आवाज, बुलंद आवाज घेऊन ते व्यक्त झाले आणि त्यांनी तो संपूर्ण भारताच्या आणि भारताच्या बाहेर जागतिक पटलावरचा, जागतिक वाङ्मयाच्या पटलावरचा हा एक महाकवी आहे आणि त्यांना एक त्यांचं स्मरण करणं, त्यांचा एल्गार करणं, त्यांना अभिवादन करणं याच्यासाठी आम्ही सगळेजण इथे एकत्रित आलेलो आहोत. आणि हे कार्यक्रम आम्ही Mumbai पुरते मर्यादित नाही आहे ठेवणार, तर आम्ही Mumbai पुण्यापलीकडे महाराष्ट्रामध्ये सुद्धा नक्कीच नामदेव ढसाळांचा आवाज, त्यांचं योगदान आणि त्यांनी जे सांस्कृतिक आणि वाङ्मयीन अशा पद्धतीचा जो हस्तक्षेप नोंदवलेला आहे, कृतिशील हस्तक्षेप नोंदवलेला आहे, तो घेऊन आम्ही पुढे जाऊ, एवढं मला सांगायचं आहे.